महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये सध्या अनेकांचे पक्षप्रवेश होत आहेत. मात्र यामुळे महायुतीतच नाराजी आहे, कारण महायुतीच्या जिंकलेल्या आमदाराविरोधात जो मविआकडून हरला अशा दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारांना पक्षात घेऊन मित्रपक्षाविरोधातच बळ देण्याचं काम सुरू आहे. नेमका काय आहे हा गोंधळ, जाणून घेऊयात रिपोर्टमधून.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिघेही सत्ताधारी हसत खेळत एकमेकांशी संवाद साधत असले तरी एकमेकांच्या पाठीमागून मात्र सगळे एकमेकांवर कुरघोड्या करतायत. सध्या महायुतीत नेत्यांच्या पळवापळवीची जणू चढाओढच लागली. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा जो पराभूत उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर आला होता त्याला पक्षात घेऊन बळ देण्याचे प्रकार महायुतीत सुरू झालेत. उदाहरणार्थ पुण्यातल्या कसबा मतदारसंघातून भाजपचे हेमंत रासने विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांचा पराभव केला. त्याच रवींद्र धंगेकरांना शिंदेंनी शिवसेनेत घेतलं आणि आता रवींद्र धंगेकरांना भाजप विरोधात बळ दिलं जात आहे. दुसऱ्या नंबरवर राहिलेल्या नेत्याला आपल्या पक्षात घेऊन बळ द्यायचं, त्यामुळे महायुतीतले विद्यमान आमदार अस्वस्थ आहेत. आपलाच मित्रपक्ष आपल्याच विरोधकाला ताकद देतोय, त्यामुळे आमदारांची नाराजी वाढली आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे साताऱ्यातल्या सत्यजित पाटणकरांचा भाजपनं पक्षप्रवेश घडवून आणलाय. पाटणकर हे शिंदेंच्या शिवसेनेतल्या शंभूराज देसाई यांचे पारंपरिक विरोधक. पाटणकरांना भाजपनं घेतल्यानं शंभूराज देसाई नाराज झालेत. नाराज शंभूराज देसाईंनी याबाबत मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली.
पण आता काही ठिकाणी हे घडलंय, जसं तुम्ही माझं पाटणचं उदाहरण दिलं की ज्यांचा मी पस्तीस हजार मतांनी विधानसभेला पराभव केला आणि एकदा नाही त्यांचा मी चार वेळा पराभव केलाय. पण अशा लोकांना काही लोकांनी पक्षामध्ये प्रवेश दिला. मी याच्यावरती राजकीय भाष्य करणार नाही. मला जे काय बोलायचं आहे ते माननीय फडणवीस साहेबांशी आणि शिंदे साहेबांशी मी बोललेलो आहे आणि दोघांनी जे काय आश्वस्त मला करायचे ते केलेलं आहे. त्यामुळे ठीक आहे, ह्या पक्षांतर्गत गोष्टी आहेत, महायुती अंतर्गत गोष्टी आहेत, पण पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनाच ही ताकदवान असेल, शिवसेनाच ही पहिल्या नंबरवरती असेल. महायुतीमध्ये शिवसेनेचा असणारा तो बालेकिल्ला हा कायम भगव्याचाच बालेकिल्ला राहील, एवढंच मी सांगतो.
महायुतीत महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेण्याची जोरदार स्पर्धा सुरू आहे. शिवसेनेचे एकनाथ शिंदे असो की राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार किंवा भाजपचे देवेंद्र फडणवीस असो किंवा चंद्रशेखर बावनकुळे, तिघांनाही आपला पक्ष वाढवायचा आहे. त्यामुळे जवळपास रोजच पक्षप्रवेश होत आहेत. मात्र त्यामुळे महायुतीत संघर्षही वाढतोय.
भाजपनं दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी शतप्रतिशत भाजपचा नारा दिलाय. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका संपताच विधानसभेतल्या पराभूत उमेदवारांना भाजपकडून संपर्क साधण्यात आला आणि त्यांचे पक्षप्रवेश सुरू झाले. माजी आमदार संग्राम थोपटे, सत्यजित पाटणकर, वैभव पाटील, प्रीतम म्हात्रे, माजी आमदार प्रकाश पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, क्रिकेटपटू केदार जाधव, शेकापचे पंडित पाटील आणि आस्वाद पाटील या नेत्यांचा भाजपमध्ये नुकताच पक्षप्रवेश झालाय. भाजपच्या मोहिमेला शिंदेंच्या शिवसेनेकडूनही जोरदार उत्तर दिलं जातंय. शिवसेनाही भाजपच्या आमदारांच्या विरोधात पराभूत झालेल्या उमेदवारांना शिवसेनेत घेते. माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार रवींद्र धंगेकर, काँग्रेसच्या हेमलता पाटील, माजी आमदार जयंतराव जगताप, माजी आमदार राजन साळवी, माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, प्रीती बंड, निलेश सांबरे या नेत्यांचा पक्षप्रवेश शिवसेनेत झालाय. दुसरीकडे अजित पवारांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू केलंय. माजी आमदार के पी पाटील, माजी आमदार सुरेश कुमार जेठलिया, माजी आमदार मोहन हंबर्डे, माजी आमदार डी एस अहिरे, महेश अडसकर, तमनगौडा पाटील, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, उदयसिंग पाटील उंडाळकर, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार प्रकाश पोकर्णा, माजी आमदार राहुल जगताप या नेत्यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झालाय. महायुतीतल्या तिन्ही पक्षांमधल्या या वाढत्या प्रवेशांचा धसका महाविकास आघाडीने घेण्याऐवजी महायुतीतलेच मित्रपक्ष घेत आहेत. त्यामुळे आता कुठल्याही पक्षप्रवेशाआधी महायुतीची समन्वय बैठक होणार आहे म्हणे. प्रत्येक पक्ष आपापला पक्ष वाढवतोय, पण त्यासाठी दुसऱ्या पक्षाची रेषा कमी करून स्वतःची रेष वाढवली जाते. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.